हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण रेडीमेड ड्रेसला स्लीव्ज कशा लावायच्या आणि रेडीमेड ड्रेसची परफेक्ट फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ते रेडीमेड ड्रेस घेतलेला आहे. आपण स्लीव्ज ड्रेसपासून वेगळ्या करून घेणार आहोत आणि सगळ्यात आधी पाहणार आहोत स्लीव्जची कटिंग. तर इथे थ्री फोर साईज स्लीव्ज आहेत या. तर लेंथची जर इथे कटिंग करायची नाही आहेत, पण स्ल ज्या रेडीमेड स्लीव्ज असतात त्यांना बॅक पार्ट आर्महोल किंवा फ्रंट आर्महोलचं शेप दिलेला नसतो. तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी बॅक आणि फ्रंटला शेप देऊन घेणार आहोत. त्यासाठी आता हे दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी दोन्ही पार्ट एकसारखे करून घेत आहे. आता उलटी बाजू आहे ती दोन्ही अशा पद्धतीने आतल्या बाजूने घेतलेली आहे आणि जी प्रिंटेड बाजू आहे ती वरच्या बाजूने आहे, कारण प्रिंटेड बाजूकडून आपल्याला दोन्ही आर्महोल देऊन फ्रंट आर्महोल देऊन घ्यायचे आहे. तर आता मी ह्याला अशा पद्धतीने दोन स्लीव्जमध्ये फोल्ड करून घेत आहे आणि मग आपण याला फ्रंट आर्महोलचा शेप देऊन घेणार आहोत. तर आता हा शेप देताना आपण अगोदर ड्रेसचं जे आर्महोल आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर आता हे आर्महोल ह्या स्लीव्जला व्यवस्थित बसतंय की नाही, की कमी जास्त होतंय हे आपण चेक करून घेणार आहोत. तर आता हे स्लीव्जचं आर्महोल आहे आणि ही आहे आपली स्लीव्जचं कापड. तर बरोबर आपला आर्महोल स्लीव्जला बसणार आहे, फिटिंगमध्येही उरणार आहे, कापड कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपण आता फ्रंट आर्महोल कट करणार आहे. आता हे फ्रंट आर्महोल कट करताना ही फोल्ड स्लीव्ज आहे त्याला एका बाजूने आपण फ्रंट आर्महोलचा शेप द्यायचा आहे, फिटिंगची बाजू खाली सारखी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने थोडासा फ्रंट आर्महोलचा शेप करून घ्यायचा आहे. आता मी दोन्ही स्लीव्ज इथे एकत्र कटिंग करत आहे, त्यामुळे ह्या दोन पार्ट आपण अशा पद्धतीने पकडायचे आहेत, स्लीव्ज ओपन करायची आहे आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडंसं आपण फ्रंट आर्महोलचं इथे कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर बॅक आर्महोल आणि फ्रंट आर्महोल जर व्यवस्थित कटिंग करून जर स्लीव्ज रेडीमेड ड्रेसला जोडल्या तर रेडीमेड ड्रेससुद्धा आपण स्टिचिंग करून घेतलेल्या ड्रेससारखाच बसतो. आता पाहू शकता इथे लेफ्ट साईडची आणि राईट साईडचे दोन्हीही स्लीव्ज तयार झालेले आहेत आणि फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा आर्महोल व्यवस्थित झालेला आहे. तर आता आपण स्टिचिंग स्टार्ट करूया. आता इथे मी ड्रेसला उलटवून घेतलेला आहे आतल्या बाजूने अस्तरच्या बाजूकडून आणि थोडंसं जिथे आपण स्लीव जोडणार आहे तर तिथे हे दोन्ही भाग थोडेसे ओपन करून घेतलेले आहे, कारण स्लीव जोडल्यानंतर आपण फिटिंग करणार आहे. डायरेक्ट बंद भाग असताना जर स्लीव जोडली तर फिटिंगला थोडंसं खेचल्यासारखं वाटतं, म्हणून जवळजवळ एक किंवा दोन इंच जो आर्महोलचा भाग आहे तो आपण ओपन करून घ्यायचा आहे. आता फ्रंट बाजूकडून आपण पहिल्यांदा स्लीव जोडणार आहोत. तर ही ड्रेसचं पॅटर्न असं ठेवायचं आहे आणि ही आहे फ्रंट बाजू. तर आता आपण स्लीव्ज जोडताना पण फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोल पाहून घ्यायचा आहे. तर आता ही स्लीव्ज आहे ही मी अशा पद्धतीने ठेवून बघते, तर ही स्लीव्ज ह्याला बसत नाही, कारण ह्याचं आर्महोल हे इकडच्या बाजूने येते बॅक साईडने. तर आता आपण दुसरी स्लीव्ज इथे पाहू शकता, तर ह्याचं फ्रंट आर्महोल फ्रंटच्या बाजूने येत आहे. तर अशा पद्धतीने ही स्लीव्ज बसेल. पण आता जे स्लीव्ज आपण जोडणार आहोत तर इथे ही जी आहे ही रेडीमेड ड्रेसला पट्टी असते. आता वरून जोडलं तर ते विचित्र दिसतं, त्यामुळे स्लीव्ज अशा पद्धतीने अंथरून घ्यायची आणि स्लीव्जला जे सेंटर नॉच दिलेला आहे आपण त्या सेंटर नॉचवरती हे स्लीव्जचं जे शोल्डरचं जॉईंट केलेला भाग आहे तो ठेवायचा आहे आणि मग ही स्लीव्ज अगोदर एका बाजूने अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता हे जे गोटचं जे अंतर आहे ते अर्धा इंच आहे आणि आपण स्लीव्जचं अंतर पण अर्धा इंचच आपण जोडून घेणार आहोत. हे पाहू शकता इथे हे पहा, हे आर्महोलचं अंतर आहे अर्धा आणि हे अर्धा, म्हणजे जवळजवळ अर्धा अर्धा इंच आपण रेग्युलर ड्रेसची स्लीव्ज जोडताना जेवढं अंतर मार्जिन सोडतो तेवढंच ठेवून ही स्लीव्ज व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. आता एका बाजूने जोडून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने स्लीव्ज जोडताना अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे भाग आणि मग ही स्लीव्ज जोडायची आहे. तुम्ही आतल्या बाजूने पण जोडू शकता, पण तुम्ही तुम्हाला समजावं म्हणून मी हे व्यवस्थित सांगत आहे. तर हे आतल्या बाजूने मी तुम्हाला बघ जोडून दाखवते की मी अर्धा इंचच मार्जिन सोडलेला आहे आणि अर्धा इंचच स्लीव्जचं कापड अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट, कुठेही कमी किंवा जास्त स्लीव्जचं कापड नाही, एकदम व्यवस्थित स्लीव्ज बसलेले आहे. आता हा जो भाग तुम्हाला ओपन दिसतोय त्याच्या दुसऱ्या टोकाकडून पण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना खालचं कापड व्यवस्थित बघायचंय, स्लीव्जचं कापड किंवा ड्रेसचं कापड शिलाईमध्ये येत नाही ना याची काळजी घेत मग ही शिलाई इकडच्या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे. पाहू शकता ही स्लीव्ज जोडून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची स्लीव्ज ही त्याच पद्धतीने जोडायची आहे. किती छान फिनिशिंगसह ही स्लीव्ज जोडून झालेली आहे. आता या बाजूची स्लीव्ज जोडताना पण आपण फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोल एकदा पाहून घ्यायचं आहे. हे पण ड्रेस अशा पद्धतीने ओपन करून ठेवायचा आहे स्लीव्जच्या बाजूकडून आणि मग स्लीव्ज ठेवून बघायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, पाहू शकता. आता ही स्लीव्ज आपण आतल्या बाजूने जोडणार आहोत, तर हे फ्रंट आर्महोल फ्रंट आर्महोलला जोडलं गेलं पाहिजे, उलटं होता कामा नये. तर अशी आपण स्लीव्ज जोडू शकत नाही कारण इथे गोट आहे, त्यामुळे आपण स्लीव्ज आतल्या बाजूने जोडणार आहोत.
त्यामुळे रेडीमेड ड्रेसला नेहमी स्लीव्ज जोडताना जर गोट असेल तर गोटच्या आतमधून अशी स्लीव्ज जोडायची, वरच्या बाजूने जर जोडलं तर ती फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. हे पाहू शकता, जी सेंटर नॉच आहे त्या सेंटर नॉचवरती हे कापड स्लीव्हचं अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि जसं मी अगोदर सांगितलं की अगोदर पुढचा भाग जोडून घ्यायचा व्यवस्थित, अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आणि मग बॅक साईडचा भाग जोडून घ्यायचा आहे. चला तर मी आता ही पूर्ण स्लीव्ज जोडून घेते आणि मग नंतर आपण फिटिंगचं बघूयात. आता दोन्ही बाजूच्या स्लीव्ज जोडून झाल्या की फिटिंग करताना ड्रेस अगोदर उलटा करून घ्यायचा आहे आणि अगोदर एकदम अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही स्लीव शिलाई डायरेक्ट खालपर्यंत घ्यायची आहे. स्लीव अगोदर जोडून घ्यायची आहे आणि नंतर मग मेजरमेंट टाकून फिटिंग करायची आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट मेजरमेंट टाकूनही फिटिंग करू शकता, पण अशा पद्धतीने केल्यानंतर फिटिंग व्यवस्थित येते. आर्महोल, बॅक आर्महोल आणि फ्रंट आर्महोल आणि जो काही शोल्डर आहे तो व्यवस्थित आहे की नाही हे चेक करण्यासाठी अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मग अगोदर स्लीव जोडून घ्यायच्या आणि नंतर मग आपण मेजरमेंट टाकून स्लीव्ज फिटिंग करणार आहोत. आता इथे माझं दंडघेर आहे पाच इंच, तर पाच इंचावर मार्किंग करून घेत आहे मी. आता हे जे काही आर्महोल आहे तर आर्महोल इथे आहे टोटल साडेआठ इंच. एकदा मेजरमेंट टेपच्या सहाय्याने मोजून घ्यायचं आहे. साडेआठ इंचावर मार्किंग करायची आहे आणि मग ही फिटिंगची शिलाई तिथपर्यंत घ्यायची आहे. आता चेस्ट साईज आहे इथं चौदा सॉरी अडतीस नाही छत्तीस इंच, तर मग त्यासाठी आपण दुसरा भाग घेणार आहोत छत्तीसचा, तर तो होतो टोटल जवळजवळ अठरा इंच. तर मी इथे दोन्ही बाजूने सेम मार्जिन सोडून मग टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि जिथं अर्धा इंच अठरा इंचाचं मार्किंग येतं आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण दो फिटिंग करताना दोन्ही बाजूने सेम मार्जिन आलं पाहिजे. आणि तिथपासून खाली सात इंचावर साधारणतः आपण कमरेची फिटिंग करत असतो, तर सात इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर कमरेपर्यंत आल्यानंतर पुन्हा मेजरमेंट टेपच्या साहाय्याने जेवढी कंबर आहे तेवढ्या कमरेचा दुसरा भाग घ्यायचा आहे. तर इथं चौतीस इंच कंबर आहे, तर जवळजवळ माझं सतरा इंचावरती शिलाई आली पाहिजे, तर मी इथे सतरा इंचावरती मार्किंग करून घेते. पण टेप पकडताना दोन्ही बाजूने सेम मेजरमेंट सोडून मग टेप पकडायचा आहे आणि मग ड्रेसला फिटिंग करून घ्यायची आहे.
ते पाहू शकता. आता हिप जेवढी या ड्रेसला हिप आहे तेवढी हिप ठेवायची आहे, त्यामुळे मी हिपला फिटिंग बिलकुल करणार नाही आहे, फक्त कमरेमध्ये आणि चेस्टमध्ये थोडंसं फिटिंग करून घेणार आहे. आता ही शिलाई मी डायरेक्ट खालीपर्यंत घेतलेली आहे. थोडंसं इथे नॉड आहे म्हणून ही नॉडमध्ये आतमध्ये घेऊन मग ह्याला मी शिलाई मारून घेत आहे. पाहू शकता एका बाजूने आपली फिटिंग करून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे मेजरमेंट घ्यायची गरज नाही आहे. या स्लीव्जला ही स्लीव्ज लावून बघायची आहे, चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायचं आहे आणि ही सरळ शिलाई खाली मारून घ्यायची आहे. आता आपण इथे पुन्हा एकदा आर्महोल चेक करणार आहोत. तर साडेआठ इंचावर मार्किंग करायचं आहे आणि मगाशी आपण चेस्टचं तर मार्किंग करून घेतलेलं आहे, तेच मार्किंग खालीपर्यंत घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनही व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. पाहू शकता. आता आपण एकदा पुन्हा मेजरमेंट पाहूया. बरोबर सतरा इंचावरती कंबर आणि छत्तीस इंचावरती चेस्ट साईज अशी फिटिंग झाल्यानंतर आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सेम त्याच पद्धतीने डबल शिलाई मारून घ्यायची आहे फिटिंगसाठी. पाहू शकता आपली ड्रेसची फिटिंग. आपण ड्रेस सरळ करून घेऊया आणि मग ड्रेस पाहूया. एकदम आपण जसं मेजरमेंट घेऊन ड्रेसचं सिलाई करतो त्याच पद्धतीने इथं रेडीमेड ड्रेसची फिटिंग करून तयार झालेली आहे. स्लीव्ज पण व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहे. तुम्हाला जर माझी ही ड्रेस फिटिंग करण्याची आणि स्लीव्ज जोडण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर जरूर करा. तुमचं जर काही सजेशन असतील तर कमेंट करूनही सांगू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ड्रेस फिटिंग करण्याची पद्धत आवडली असेल तर तीही तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असताल आणि तुम्हाला अशा शिलाईविषयी काही ट्रिक्स टिप्स किंवा blouse design, sleeves design, dress design पाहायला आवडणार असतील तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.